हॅलो फ्रेंड, जगदंब जगदंब. तर होती वेळ अमावस्या आणि त्याच्यासाठी आपण काय बनवतो तर चला आज पाहूयात. तर हे आहेत हिरवे सोलाने म्हणजे हिरव्या तुरी, तर त्या मी सोलून घेतलेल्या आहेत. आणि आपण वेळ अमावस्यासाठी जी भाजी करत आहोत त्याला भज्जी म्हणतात, तर ती कशी बनवायची ती आपण पाहूयात. तर इथे ना आपल्या आवडीनुसार मी घेतलेला आहे, पावटा घेतला आहे, कोणी घेतं नाही घेत. इथं हरभरे घेतलेले आहे, शेंगादाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, गाजर एक छान बारीक कट करून घेतलेले आहेत, वाटाणे आहेत, तुरीच्या शेंगा आहेत आणि पावटा वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकत. आणि इथं एक अशी चिंच मी घेतलेली आहे. तर ओली चिंच, कच्ची जी हिरवी चिंच असते ती टाकतात, पण ती नसेल तर ही टाकली तरी चालते. आणि इथं मी अद्रक आणि लसूण घेतलेला आहे भरपूर सारं. आणि इथं मी का हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपल्याकडे कांद्याची पात नव्हती म्हणून मी असा जो कपातीचा कांदा असतो तो चिरून घेतलेला आहे. आणि इथं होती मेथीची भाजी, तर तीही बारीक चिरून घेतली आहेत, हिरव्या पालेभाज्या वगैरे. आता वेळ अमावस्या म्हणजे काय असतं तर या दिवसात भरपूर भाज्या असतात, मग त्याची छानशी अशी भाजी करायची असती, हा मात्र त्याच्या मागचा हेतू असतो. आता इथं मी हा अद्रक लसूण पेस्ट जे आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे सगळं दरदरं पिसून घेतलेलं आहे पेस्ट करून, का तर मी याचा आंबीलही बनवणार आहे. आणि अशा प्रकारे मध्ये कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे जिरे आणि मोहरीचा वरून तडका द्यायचा असतो, त्याच्यामुळे फक्त तेलामध्ये जिरेच टाकायचे आहेत आणि आपलं अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. आणि त्याच्यामध्ये मग बारीक चिरलेली मेथी टाकायची आणि मग पातीचा कांदा टाकायचा. आता मी ते कढीपत्ताही टाकून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे कढीपत्ता झाल्यानंतर मग गाजर आहे ना तुम्ही नंतर ना काय करायचं, आपल्या कुकरला ना जे बिया वगैरे आपण जेवढ्या काही होत्या ना, तुरी, हरभरा, शेंगादाणे, त्याच्यानंतर पावटा किंवा जे काही आपण घेऊत ना वाल वगैरे, ते सगळं कुकरला अगदी लावून घ्यायचं असतं. त्याच्यामध्ये गाजर टाकलं तरीही चालतं, पण मी तर फोडणीला गाजर टाकले का तर मला गाळ झालेलं गाजर नाही आवडत म्हणून मी असं वरूनच टाकलेलं आहे. तर आणि इथं मग मेथी टाकायची, कांद्याची पात टाकायची आणि कांद्याची पात नव्हती म्हणून मी पातीचा जो कांदा होता तो इथे टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे मग छान प्रकारे ते सगळं हलवून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये मीठ टाकायचं छान प्रकारे आणि त्याला छान परतून घ्यायचं सुंदर असं, खूप छान लागतं ते, मस्त एकदम लागतं. आणि अशा प्रकारे मग ते सगळं झाल्याच्यानंतर मग पातीचा कांदा वगैरे सगळं काही टाकल्याच्यानंतर मग पातीचा कांदा वगैरे टाकून मग मीठ वगैरे टाकून हलवून घेतल्यानंतर मग आपले मसाले ॲड करायचे आहेत. छान प्रकारे असे सुंदर असे मस्तपैकी त्याच्यात पाती पातीचा कांदा, मेथी वगैरे, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे सगळं टाकल्यानंतर मग आता इकडे मी काय केलेलं आहे, तोपर्यंत बाजरीचं उंडे करायचे आहेत आपल्याला त्याच्यासोबत खाण्यासाठी. तर बाजरीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात मीठ टाकून घेतलेलं आहे.
तर कोणी बाजरीच्या भाकरी करतं, कोणी रोडगे करतं, तर आपण उं उंडे करूयात, पारंपरिक पद्धतीचे उंडे करूयात. तर काही नाही, बाजरीचं पीठ असतं त्याच्यामध्ये मीठ टाकून अशा प्रकारे पाणी टाकून नॉर्मल आपण भाकरीच्या बाजरीच्या भाकरी कशा करतो तसं पीठ असं छान असं मळून घ्यायचं आहे. आणि हे गोड करण्यासाठी नाही, याच्यामध्ये गूळ घालूनही ते करतात. आता इथे पाय मी आंबीलही करत आहे. तर इथे मी काय केलं, ज्वारीचं पीठ असं शिजायला ठेवलं आहे, पाणी टाकून सगळं अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकून सगळं ते ज्वारीचं पीठ मी आता शिजून घेते. खाली ताक आणि कोथिंबीर टाकून ताक बनवून घेतलेला आहे, मीठ वगैरे टाकून. आणि इथं आपली भाजी शिजत आहे. आता इथं आपल्या कुकरमध्ये भाज्याही शिजत आहेत, ज्या आपण बिया असतात त्या कुकरला लावलेल्या होत्या ना त्याही शिजत आहेत. आता इथं मी तीळ घेतलेले आहेत आणि पाणी ठेवून त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे. तर काय करायचं, बाजरीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकून छानपैकी मळायचं आणि त्याचे उंडे करायचे. उंडे म्हणजे काही नाही, आपले गोल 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 करून तीळ लावून मस्तपैकी उकडून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी घेतले आहेत आणि दोन तीन ह्याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे, का तर देवाला नैवेद्य होईल. कोणी कोणी पुरण टाकूनही करतं, पण मी गूळ टाकून केलेले आहेत, मग पुरण नव्हतं केलं म्हणून. आणि मग अशा प्रकारे आपला आंबीलही तयार होत आहे ज्वारीचं. आणि वेळामोशाचं आपला काहीतरी देवाला नैवेद्यात आपण शेतीमध्ये वगैरे तर गावा शहराच्या ठिकाणी राहतो म्हणून आपण शेतामध्ये वगैरे जाऊ शकत नाही, तर पण आपण घरच्या घरीच हे सगळं काही भज्जी, उंडे, आंबील करून आपण हे सगळं सेलिब्रेशन करू शकतो. आता ज्याला जसं पॉसिबल होतं तसं ते शेतामध्ये काय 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 पदार्थ घेऊन जातात. सगळेजणच हे पदार्थ घेऊन जातात असं काही नाही. मराठवाड्यामध्ये लातूर वगैरे ठिकाणी ही भज्जी वगैरे खूप छान प्रकारे करतात, म्हणजे प्रत्येक गावोगावी करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. तर मी या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे, ज्या पद्धतीने मला आवडते त्या पद्धतीने. आता आपण ह्या सगळे वाटाणे जे होतं, सोलाणे, हरभरे वगैरे सगळं काही आपण याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचं आपण बेसन पीठ. बेसन पीठ जसं आपण पालकाच्या भाजीमध्ये, गरगट्ट्या भाजीमध्ये बेसन पीठ टाकून हलवून घेतो, त्याचप्रमाणे याच्यामध्ये बेसन पीठ टाकून हलवून घ्यायचं. आता कोणी कोणी पारंपरिक पद्धतीने ना वरून बेसन पीठ टाकतं आणि ते हटतं, तर आपल्याला ते काही जमणार नाही, म्हणून आपण याच्यामध्येच बेसन पीठ टाकायचं आणि छान हलवून घ्यायचं. का तर वरूनही तुम्ही टाकू शकता ज्यांना जमतं त्यांना, पण ते आपल्याला गुठळ्या होण्याची वगैरे भीती असते, मग ते छान नाही बनणार, म्हणून असंच त्याच्यामध्ये खालीच मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये टाकायचं बेसन पीठ आणि छान मस्तपैकी हलवून घ्यायचं. छान अशी गरगट्टा भाजी अशी छान याची करायची, अशी एकदम घट्ट होईल अशी करायची. आणि मग सगळं काही टाकायचं. तुम्ही बोरही टाकू शकता याच्यामध्ये दोन तीन. आता मी इथं शाही गरम मसाला टाकलेला आहे, आपला घरगुती मसाला वगैरे पण टाकायचा. तुमच्याकडे असेल जर शाही मसाला तर तुम्ही तो टाकू शकता. आता अशा प्रकारे मी याच्यामध्ये शाही मसाला, शाही गरम मसाला वगैरे टाकून घेतलेला आहे आणि छान टेस्ट येते. मीठ वगैरे पाहायचं आपल्या चवीनुसार, मस्तपैकी आंबट गोड. तुम्हाला चिंच फार नसेल आवडत तर फार नाही टाकली तरी चालते, पण चिंचेने त्याला एक छान चव येते, म्हणून चिंच टाकली तर चांगलीच गोष्ट आहे, नाही टाकली तर काही हरकत नाही. आणि अशा प्रकारे आता हे उंडे तयार आहे. आता तीळ सगळ्या बाजूनी चोहो बाजूनी लावून घ्यायचे असतात.
पण मी असे वरून लावलेले आहेत. आता ज्याला ज्याची त्याची आपली आपली आवड असते. आणि तांबीलही तर ज्वारीचं पीठ शिजून थंड झालं की ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं, की वरून कोथिंबीर वगैरे टाकायची, मीठ आपल्या आवडीनुसार काळं मीठ टाकायचं की झालं आपलं आंबीलही तयार. अशा प्रकारे वेळ अमावस्येचं आपलं जेवण तयार होत आहे. आता याच्यामध्ये बेसन पीठ असतं, त्याच्यामुळं ते व्यवस्थित शिजू द्यायचं. असं जे भज्जीची भाजी असते ती व्यवस्थित शिजू द्यायची. तर आपलं वेळ अमावस्येचं जेवण इथे तयार आहे. सोलानीची म्हणजे भज्जीची.